स्पेशल ऑफर्स कोकणात नवीन प्रॉपर्टी घेणाऱ्यांसाठी आणि या नवरात्र 2025मध्ये. तर ही संधी तुम्ही सोडू नका, कारण की ही संधी पुन्हा येणार नाही. नवरात्रामध्ये 9 प्रॉपर्टीज येणार आहेत आणि त्याही फक्त आणि फक्त यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक सबस्क्रायबरसाठी. त्यामुळे तुम्ही जर चॅनलचे सबस्क्रायबर असाल तरच ह्या तुम्हाला प्रॉपर्टी दिसणार आहे. त्यामुळे लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. या नवरात्र 2025मध्ये आम्ही आणणार आहोत काही रेसिडेन्शियल, ॲग्रिकल्चर आणि कमर्शियल प्रॉपर्टीज, ज्यामध्ये तुम्हाला समुद्राच्या जवळ, त्याचप्रमाणे कमर्शियली हायवे टच, बागायती, ॲग्रिकल्चर लहान व मोठे क्षेत्र असलेले काही प्लॉट्स. त्यामुळे या रेसिडेन्शियल प्रॉपर्टी जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही आत्ताच्या आत्ता लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फक्त नवरात्राच्या लॉन्चिंगच्या आधीच 1-2 दिवस अगोदर तुम्हाला ही प्रॉपर्टीचे अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहेत. आणि नवरात्रामध्ये बुकिंग होणाऱ्यांसाठीच ही स्पेशल ऑफर असणार आहे, कारण की नवरात्रामध्ये ज्या प्रॉपर्टी लॉन्च होतील, लॉन्च झाल्यापासून 9 दिवसाच्या आतमध्ये जर एखादी प्रॉपर्टी बुक होत असेल तर त्या प्रॉपर्टीच्या ब्रोकरेजमध्ये तुम्हाला 50%चा डिस्काउंट मिळणार आहे. आणि हा डिस्काउंट प्रॉपर्टी लॉन्च झाल्यापासून 9 दिवसाच्या आत जर तुम्ही बुकिंग करत असाल तरच मिळणार आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. आणि जर लो बजेटमध्ये तुम्ही प्रॉपर्टी शोधत असाल, म्हणजेच 2,75,000 रुपये पर एकर अशा रेटने आम्ही काही प्रॉपर्टी आणणार आहोत आणि त्याही समुद्राच्या जवळच्या भागामध्ये. त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ही प्रॉपर्टी ओपनमध्ये दिसणार नाही, ही फक्त सबस्क्रायबरसाठीच असणार आहे. म्हणजेच WE R कोकणच्या सबस्क्रायबरनाच ही प्रॉपर्टी दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही इमिजिएट सबस्क्राईब करा आणि या नवरात्रामध्ये येणाऱ्या प्रॉपर्टीचा डिस्काउंट लवकरात लवकर बुकिंग करून मिळवा.